सध्या समाजकार्यातून जनतेच्या समस्या सोडवणारे महादेव कोगनुरे विधानसभेसाठी निवडणूक लढवणार का, याविषयी सर्वत्र चर्चा सुरू आहे.
दक्षिण सोलापूरमधून सामाजिक कार्यक्रमातून आपली स्वतंत्र अशी छबी निर्माण केलेलं व्यक्तिमत्व महादेव कोगनुरे हे लोकप्रिय आणि प्रचारात आघाडी घेत असतानाच जनतेतून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा लढवण्याचे धारिष्ट महादेव कोगनुरे करणार आहेत, अशा चर्चा असल्यामुळं प्रस्थापितांनी आत्मचिंतन करावं असं म्हटलं जात आहे. महादेव कोगनुरे यांच्या बाबतीमध्ये विविध पक्षातील नेत्यांमध्ये मतमतांतर आहेत. काहींच्या मते महादेव कोगनुरे हे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत, हा त्यांच्यासाठी चांगला पर्याय असल्याचं सांगण्यात येतं. तर काहींच्या मते महादेव कोगनुरे हे अपक्ष म्हणून देखील निवडणूक लढवल्यास विजयी होतील असं सांगण्यात येत आहे. महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याची जनतेची इच्छा असून जनतेनंच महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याचं ठरवलंय, अशा चर्चाही आहेत. आगामी विधानसभा निवडणूक ही पक्षाकडून अथवा पक्षाशिवाय महादेव कोगनुरे हे लढणार आहेत. मात्र काँग्रेस पक्षाकडून महादेव कोगनुरे यांना संधी मिळेल असं चित्र असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चेला चांगलंच उधाण आलंय. आता राजकारणात येऊन जनतेची सेवा करायची आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत असं म्हणत महादेव कोगनुरे नागरिकांशी संवाद साधत आहेत. त्यांना आता ही संधी मिळेल का, हे आता आगामी काळात पाहायला मिळेल. एकंदरच ही बाब औत्सुक्याची ठरेल.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.